तालुका पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाची दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठी कारवाई. डीबी पथक प्रमुख पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन आर्यसह टीमने पेट्रोलिंगच्या दरम्यान पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली केली मोठी कारवाई. पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांना गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की एक व्यक्ती अवैध गांजा विक्री करण्याकरता जालना शहरातील मंठा चौफुली ते अंबड चौफुली बायपास दरम्यान रेल्वे ब्रिजजवळ असलेल्या रेवगाव रोड फाटा येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक साबळे यांनी सदरची बातमी पोलीस स्टेशनचे डीबी पथकास कळवून त्यांना योग्य त्या सूचना दिल्याने सदर ठिकाणी सापळा लावून पहाटे चार वाजेच्या सुमारास एक संशयित इसम रेवगाव रोड फाटा येथे मिळून आला. त्या इसमाचे नाव गाव विचारले असता त्यांनी तिचे नाव भरत बाबासाहेब कासार, वय वर्ष पंचवीस, राहणार शकुंतला नगर, मंठा चौफुली, जालना असे सांगितले. त्यांच्याजवळील बॅगमध्ये काय आहे असे विचारले, परंतु त्याने उडवाउडवीची उत्तरं देत संभ्रम निर्माण करत होता. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर बॅगमध्ये अवैध गांजा असल्याचे समजले. ही माहिती वरिष्ठांना देऊन त्या व्यक्तीस पोलीस स्टेशन तालुका येथे आणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आली असून सदर इसमाकडे एकूण अठरा किलो अवैध गांजा मिळून आला असून ज्याची किंमत अंदाजे नऊ लाख रुपये एवढी असून सदर गांजा जप्त करण्यात आला आहे. त्या सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे पोलीस अंमलदार वसंत धस यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम अंतरप हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक Santosh Sable, police head constable Sachin Arya, police अंमलदार वसंत धस, विशाल काळे, कृष्णा भडांगे, राम शेंडीवाले, दयानंद मोरे माळी यांनी पार पाडली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.